नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या फिटलाईफ मराठीच्या शेतकरी कट्ट्यावर. मित्रांनो, तुम्ही पाहताय की मी आज आलेलो आहे एका पेरू बागेला भेट द्यायला. तर मित्रांनो, या ठिकाणी या शेतकऱ्याने सदाबहार ही एक नवीन जातीची peruchi lagwad केलेली आहे. तर त्याचं वैशिष्ट्य असं की ही जी जात आहे ती याच्यामुळे तुम्हाला वर्षभर उत्पन्न मिळणार आहे. ते कसं, तर तुम्ही जर पाहिलं तर एकाच वेळेस या ठिकाणी फर्म पिशवीमध्ये गेलेला पेरू पण पाहायला मिळेल, फर्म पिशवीमध्ये जाणारा पेरू पण पाहायला मिळेल. त्याचबरोबर या ठिकाणी कळी पण आलेली आहे आणि काहींना फुलं पण लागलेली आहेत. म्हणजे वर्षभर तुम्हाला या पेरूमधनं उत्पन्न मिळणार आहे. त्यामुळे मार्केट कसंही असो, तुम्हाला हा जो काही पेरू आहे जर तुम्ही याची लागवड केली तर तुमचा जो पेरू आहे तो चांगल्या मार्केटमध्ये तुम्हाला नक्की विकता येणार आहे. तर मित्रांनो, ह्या सदाबहार जातीबद्दल तुम्हाला डिटेल माहिती या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे जर तुम्हाला peruchi lagwad करायची असेल, नवीन पिकाची लागवड करायची असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल, आणखी आपला चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर मला सपोर्ट करण्यासाठी असे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपला जो काही फिटलाईफ मराठी यूट्यूब चॅनल आहे तो नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, चला तर मग सुरू करूयात. नमस्कार सर, तुमचं नाव सांगा.
नमस्कार. माझं नाव निलेश निळकंठ मसाडे, मुक्काम पोस्ट दावडी, तालुका खेड, जिल्हा पुणे.
सर्वप्रथम मी हा प्रश्न विचारेल जो की मी सगळ्यांना विचारतो, नवीन कुणी पीक केलं तर पेरू करावा असं का वाटलं तुम्हाला?
आधुनिक पद्धतीने काहीतरी एक फळ लागवड करावा या दृष्टीने आम्ही फळ शेतीचा अभ्यास करत होतो.
हां
त्यामध्ये लवकर उत्पादन देणारं, सर्वात जास्त लवकर उत्पन्न देणारं, कमी वेळात जास्त उत्पन्न देणारं कोणतं पीक, तर व्हायरलमध्ये पेरू ट्रेंड चालूच आहे.
हां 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 हां
त्याच्यामुळं आम्ही पेरू शेतीकडं आकर्षित झालो.
ओके. आणि हे आता बरेच मी बघतो व्हिडिओ पण आपण बघतो, बऱ्याच ठिकाणी peruchi lagwad होते.
मग
तर आणि ह्या पेरूच्या जातीबद्दल सांगा आणि ही जात तुम्ही का निवडली याच्याबद्दल थोडक्यात माहिती द्या.
हां, ही पेरूची सदाबहार म्हणून जात आहे.
हां,
ही वर्षातून म्हणजे याला सतत बहार राहतो.
सदाबहार म्हणजे नावाप्रमाणेच. हां
नावाप्रमाणेच एकाच वेळेस तुम्हाला फमपिशवीत पेरू दिसल, फमपिशवी घालताना पेरू दिसल, कळीचा पेरू दिसल, म्हणजे सतत फ्लॅश चालू राहतात.
हां ओके ओके. म्हणजे कंटिन्युअस प्रोसेसमध्ये पेरू असतात, म्हणजे एकीकडे फळ लागले, एकीकडे फुल लागलेत, बरोबर, एकीकडे हार्वेस्टिंग चालू आहे, अशा अशा स्वरूपात.
हां, बरोबर. हां, याचा फायदा असा होतो, ज्यावेळेस बाजार सर्वांचा माल संगच बाजारात येतो त्यावेळेस आपलाही थोडा माल असेल तर चालून जातो, पण नंतरून जेव्हा बाजार वाढतो तेव्हाही आपला माल मार्केटमध्ये असावा या उद्देशाने आपण ही सतत चालणारी व्हरायटी लावली.
हां हां ओके. सदाबहार जात म्हणताय का?
सदाबहार.
किती क्षेत्र आहे तुमचं टोटल?
हे आपलं 1.25 एकर क्षेत्र आहे.
1.25 एकर आहे. आणि म्हणजे किती रोप लागली तुम्हाला यासाठी?
यामध्ये आपण 6 बाय 2 वरती आपल्याला 4000 रोपं लागले.
हां, 4000 रोपं लागली.
हां,
आणि ह्या रोपाचं म्हणजे रोप कुठून मिळालं तुम्हाला आणि कितीला एक रोप पडतं थोडक्यात?
हे एक रोप 90 रुपयाला मिळतं.
एक 90 रुपयाला मिळतं. हां
हां, हे नाशिकला श्री साई माऊली नर्सरी आहे, त्या ठिकाणाहून आपण घेतो.
हां. आपल्या इथे दुसऱ्या जवळ कुठे मिळत नाही पुण्यामध्ये?
आपल्या इथे नाही मिळत.
म्हणजे ही जात मिळत नाही पुण्यामध्ये, दुसरी मिळत असेल.
मिळत असेल तर वेगळ्या नावाने असेल.
हां, ओके. ही सदाबहार तुम्ही म्हणून आणली, नाशिकवरून आणली.
हां, नाशिकवरनं.
एक किती म्हणले? एक 80 रुपयाला, 90 रुपयाला.
एक 90 रुपयाला.
मग ट्रान्सपोर्टेशन वगैरे का डायरेक्ट तुम्हाला घरपोच करतात ते?
घरपोच मिळाला.
घरपोच मिळाले. काय नाव ह्याचं?
श्री साई माऊली नर्सरी.
इथून मिळते. ओके.
हो.
आता ह्याची पूर्वतयारी कशी केली ह्या, म्हणजे आधी तुम्ही रोप बुक केलं का आधी जमीन व्यवस्थित करून नंतर रोप आणली, असं म्हणजे कसं केली लागवड कशी केली थोडक्यात?
नाही, आपण ज्यावेळेस लागवडीचा विचार केला, आपण लोकांचे प्लॉट पाहिले, या शेतीचा पहिला अभ्यास केला, मार्केटचा थोडासा अभ्यास केला.
हां, ओके. हां हां.
त्याच्यानंतर मग आपण इतर 4-5 व्हरायट्यांमधून ह्या व्हरायटीच्या लागवडीच्या निर्णयापर्यंत आलो.
हम्म
मग त्यासाठी शेताची जी पूर्व मशागत असेल ती आपण करून घेतली.
हम्म हम्म. काय केली बरोबर मशागत?
पूर्व मशागतीमध्ये आपण पहिली नांगरट केली, त्यानंतर रोटारनी फन्नी केली आणि याला आपण लागवडीच्या नंतर नाला पद्धतीने खत भरलं.
बरं, हां. हम्म हम्म हम्म. लागवडीनंतर?
नंतर भरलं.
नाही नाही, लागवडीच्या अगोदर काय तुम्ही खत वगैरे काय वेगळं टाकलं का? शेणखत टाकलंय कुठं बाबा, दुसरं कुठलं खत टाकलंय?
लागवडीच्या अगोदर नाही, नाही, लागवडीच्या अगोदर पूर्व मशागतीमध्ये खताचा काहीच वापर नाही, सगळं नंतर लागतं.
काहीच नाही, काहीच नाही. हां हां हां.
सुरुवातीला लागवडीनंतर 1-2 आळवण्या असतात छोट्या छोट्या, त्या करून घेतल्या.
हम्म हम्म हम्म. ओके.
हां,
आणि लागवडीनंतर तुम्ही काय म्हणले, काय टाकलं, कुठलं खत टाकलं, काय केलं, कसं केलं?
मग लागवडीनंतर आपण शेणखत, लेंडी खत, इतर थोडेसे अपटेक करणारी खतं, बुरशीनाशकं यांचा वापर करून
हम्म. हां. किती दिवसानंतर केलं हे तुम्ही?
लागवडीनंतर 1 ते 1.5 महिन्यांनी तो बेसल डोस भरून घेतला.
ओके, 1-1.5 महिन्यांनी बेसून.
हो.
लागवड करताना काय करायची गरज असते का?
लागवड करताना काहीच गरज नाही, कारण सुरुवातीला झाडाच्या मुळ्या छोट्या असतात, झाड जगणं हे महत्त्वाचं असतं, नंतर त्याला खाद्याची गरज.
बरोबर, हां. हम्म.
हे weed mat काही जण गवताचं आच्छादन करून करतात, पालापाचोळ्याचं करतात.
हां हां.
तर आपण रेडीमेड जे मिळतं मार्केटमध्ये त्याचा वापर केला आहे.
ओके, हां. हम्म.
हे तणनाशक म्हणजे तण घालवण्याचं काम करतं.
हां.
तणनाशक फवारणीपेक्षा म्हणजे याला खर्च जादा येतो, परंतु नॅचरलपणे आपलं तणनाशक होतं, शेताची हानी होत नाही.
ओके, हां. हम्म. बरोबर, हां
आणि दुसरी गोष्ट अशी का जे मल्चिंगचे फायदे असतात ते त्या पिकाला लागू पडतात.
हां हां. हम्म. नाही, मग मल्चिंग आणि ह्याच्यामध्ये काय वेगळेपणा काय आहे?
नाही, मल्चिंगवरून आपण चालू शकत नाही, याच्यावरून आपण चालू शकतो.
ओके. आणि आम्ही मल्चिंग फक्त बेड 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 पुरतच मर्यादित आहे.
म्हणजे जे हां
आणि हे पूर्ण तुम्ही म्हणजे पूर्ण झाकलेलं दिसतंय रान, फक्त जिथं रोप आहे तेवढंच ओपन दिसतंय.
हां, नाही, पूर्ण झाकायची आवश्यकता नाही आहे, पण आपण आपल्या काम वाचवायच्या उद्देशाने झाकलं.
हम्म.
वेळ पडली तर आपण काढून घेऊ शकतो, वेळ पडली तर पुन्हा तसंच ठेवू शकतो.
ओके. किती खर्च येतो बरं याला, म्हणजे कसं मिळतं ते?
याला एकरी 1 लाखापर्यंत खर्च येतो.
1 लाख रुपये एकरी लागते weed mat.
हां,
हे हातरायला म्हणजे तुम्हीच हातरलंय का घरच्या घरी हातरलं?
नाही, घरच्या घरी हातरायला सोपं आहे.
ओके, हातरायला सोपं आहे. लागवडीच्या आधी तुम्ही हे सगळं हातरून घेतलं, नंतर लागवड केली.
नाही नाही, लागवडीनंतर 2 महिन्यांनी आता खत बीत भरल्याच्या नंतर आता.
लागवडी आधी 2 महिने हातरलं. ओके.
हां,
आता आपण पेरूबद्दल बोलूयात. किती महिन्यानंतर तुम्ही खत टाकलं, फवारणी कशी केली, याच्याबद्दल थोडक्यात सांगा.
ह्या पेरूला आपण आहे ना दर अमावस्या पौर्णिमेला एक फवारणी घेत असतो.
हम्म. हां, म्हणजे थोडक्यात 15 दिवसांनी म्हणता येईल का?
हा शास्त्रीय दृष्टिकोन असतो त्याच्या पाठीमागं.
हां, ते सांगा काय. <chuckles> हां.
तो असा असतो की अमावस्या पौर्णिमेला किडींचं प्रजनन होत असतं.
ओके.
त्या ठिकाणी ती साखळी जर आपण डिस्टर्ब केली तर पुढं पिकावरती त्या रोगाचा किंवा बुरशींचा एवढा पाहिजे तेवढा अटॅक होत नाही.
हां हां हां. ओके. हां.
त्यासाठी मग आपण अमावस्या पौर्णिमेला नित्यनियमाने फवारणी घेतो.
केली, कशी केली? कुठला रोग पडला थोडक्यात, कुठल्या रोगासाठी तुम्ही फवारणी केली हे सांगा.
रोग असं म्हणता येत नाही, पण ज्या रसशोषक किडी असतात, कधी कधी आळी असते, कधी अतिपावसामुळं जीवाणूजन्य बुरशीजन्य करपा येतो.
हां. हम्म. हम्म. हम्म, हम्म,
तो करपा टाळण्यासाठी आपण बुरशीनाशकाच्या आणि कीटकनाशकांच्या फवारण्या आलटून पालटून वेगवेगळ्या प्रकारच्या घेत असतो.
हम्म. 15 दिवसाला घ्यायच्या म्हणताय. आता हे किती दिवस घ्यायचे फवारणी का कंटिन्युअस?
नाही, हे कंटिन्युअस.
कंटिन्यू चालू 15 दिवसानंतर.
हो, हो.
ओके. आता एक खर्च सांग बरं मला. तुम्ही म्हणताय बरं, म्हणजे आता फवारणी करायला मला खर्च तर भरपूर येणार आहे.
हो.
एक थोडक्यात आपण बजेट खर्चाबद्दल बोलूयात. एकरासाठी तुम्ही 1.25 एकर केले बरोबर?
हो.
हां, एकरासाठी रोपाची किंवा मग हे तुम्ही जे हे टाकले त्याचा खर्च सांगा थोडक्यात, किती खर्च बरं येऊ शकतो?
हां. पेरूचं एक रोप 90 रुपयाला मिळतं.
हां.
आपण 4000 रोपे लावले, तेच आपल्याला 3,60,000 रुपये रोपांचेच गेले.
हम्म, हम्म. रोपाची गेली.
त्यानंतर आपण त्याच्यात आंतरपीक म्हणून आंबा लावला आहे.
ओके. हां हां हां.
हा हा जैन आंबा आहे.
हम्म. जे हां.
हां, त्याचंही एक रोप आपल्याला 300 रुपयाला पडलं.
ओके. हां. हम्म, हम्म.
ती आपण 1300 रोपं लावली, म्हणजे ते 4 लाखाचे लावले.
हम्म. हम्म.
त्यानंतर ह्या पेपरला आपल्याला 1,20,000 रुपये खर्च आला आणि खतासाठी एक 50-50 हजार रुपये आपल्याला खर्च आला.
हम्म. हम्म.
याच्या आतमध्ये आपण ठिबक केले, त्या ठिबकला एक 5-25 हजार रुपये खर्च आला.
ओके. हां. हम्म. हम्म. हम्म.
असं एकंदरीत 10 लाखाच्या आसपास आपला तो खर्च झाला.
हम्म.
आणि का आता जसं जसं स्टेप बाय स्टेप खतं औषधं लागल, आपण सेंद्रिय पद्धतीने जीवामृतचा एक फुगा बसवला आहे, त्याचाही वापर आपण करतो.
हम्म. हम्म. हम्म, हम्म. ओके. सेंद्रिय पद्धत म्हणजे काय करता तुम्ही त्यात, कसं?
म्हणजे त्याच्यात आपण जे जीवामृत बनवतो ना गाईच्या शेणापासनं, ते जीवामृत आपण तो एक एरोनॉटिक फुगा आहे त्याच्यामध्ये बनवतो आणि ते याला ठिबकद्वारे सोडून देतो.
हां हां हां. ओके. ते किती दिवसांनी सोडता?
15 दिवसाला एकदा एक ॲप्लिकेशन करतो.
15 दिवसाला एक.
हां.
ओके. नाही नाही, मग आपलं रेग्युलर तुम्ही खत सोडताय, मग त्याची काय गरज आहे?
रेग्युलरमध्ये जास्त खतं लागत नाही, आम्ही जास्त ते सोडत नाही.
हां
ज्यावेळेस स्टेप बाय स्टेप फुटवे काढायचे त्यावेळेस एखादं ॲप्लिकेशन फुटव्यासाठीचं जे रासायनिकचं असतं तेवढंच देतो.
हां हां, तेवढंच देता. हां, नाही तर मग सेंद्रिय सेंद्रिय करताय.
जास्त करून सेंद्रिय.
ओके.
म्हणजे
त्याचा खर्च सांगाल थोडक्यात सेंद्रियाचा म्हणजे?
सेंद्रियाला तसा तर तुमची स्वतःची गाय असेल तर एवढा खर्च नाही आहे.
हम्म,
गूळ बेसन वगैरे जे आणावं लागतं ते किरकोळ 100.
हम्म. प्रमाण सांगू शकाल एकरी थोडक्यात किती लागेल?
हो. एकरी आपण 200 लिटर वन टाईम सोडतो.
हां.
मग त्या वन टाईमला 10 किलो शेण, 5 लिटर गोमूत्र, 2 किलो गूळ, 1 किलो बेसन पीठ, एक तुमची जीवाणूजन्य बांधावरची माती जिथं केमिकल फवारलं नाही अशी, तिचा वापर करू शकतो.
हम्म, हम्म. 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 ओके. हम्म, हम्म, हम्म. बरोबर. हां हां हां. हम्म. ओके. मग हे 15 दिवसांनी तुम्ही सोडताय म्हणताय.
हो.
ओके.
आता हे खर्च थोडक्यात 10 लाख रुपये तुम्ही खर्च सांगितला म्हणताय, तर हे पिकाचं आयुष्य सांगा, म्हणजे किती दिवस हे चालणार आहे आणि त्यानंतर फळ किती दिवसांनी लागणार आणि यातनं उत्पन्न कसं मिळणार?
हां. हां. हा पेरू आहे, हा 8 ते 12 वर्ष चालणार आहे.
12 वर्ष. ओके.
हो.
हां हां
आणि याला 8व्या महिन्यापासूनच उत्पन्न चालू आहे.
हां हां हां.
आता तुम्ही पाहताय काही पेरू फम पिशवीत गेले, काही फम लावायला आले, म्हणजे उत्पन्न तर म्हणजे हे चालू झालं.
बरोबर. हां हां हां. चालू, थोडक्यात चालू आहे. हां. हं.
तर इथपासून तर ते जोपर्यंत तुम्ही प्लॉट टिकवताय तोपर्यंत ते सतत चालूच राहणार आहे.
हं, हं, हं. ओके. हां.
त्याच्यानंतर आंब्याचं 2 वर्षानंतर आंबा चालू झाला, तो 30 ते 40 वर्ष चालू राहणार आहे.
हं. <clears throat> चालू झालं. हां. हं. हं, हं.
हां.
किती उत्पन्न मिळेल तुम्हाला काय वाटतं पहिले तुमच्या हार्वेस्टिंगला?
हे पेरूचं एक झाड सुरुवातीच्या वर्षी 5 ते 10 किलो माल देईल, नंतरून हे सतत 20 किलो माल दरवर्षी तुम्हाला देणार, त्यापेक्षा जास्त देणार पण कमीत कमी 20 किलो देणार.
हं. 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 हं.
मग त्याला तुम्ही कसाही बाजार पकडला, आज आपली 4000 झाडे, 70 ते 80 टन उत्पन्न आपल्याला
हं. हां. पहिल्या वर्षी मिळणार.
प्रत्येक बहाराला मिळणार.
प्रत्येक बहाराला मिळणार.
हां, म्हणजे पूर्ण वर्षाचा एक भार धरला तर दरवर्षी तुम्हाला 70 ते 80 टन माल मिळणार.
हं, हं. हां, हां. रेट कसा मिळणार ह्याला?
रेट कमीत कमी 20 रुपयापासून जास्तीत जास्त 100 रुपये, कितीही तुम्ही ज्या पद्धतीने.
ॲव्हरेज किती रेट म्हणजे मिळू शकतो बाबा तुम्हाला काय
ॲव्हरेज पेरूचा रेट 25, 30, 40, 50 या पट्टीत चालूच राहतो.
मिळणार आहे? ओके. नाही, तुम्ही आता हे तुम्ही म्हणता सदाबहार रोप लावले, ह्याच्यात हे आणि दुसरं जे सध्या लोक करतायत त्याच्यामध्ये रेटमध्ये फरक होऊ शकतो का?
हां. हां. हां, एक 4-5 रुपयाचा तुमच्या
तुमचं जास्त आहे का ते जास्त राहील, काय वाटतं?
रेट हा क्वालिटीव ठरलेला असतो.
ओके.
प्रोडक्शन सेम असतं.
हं.
ज्यावेळेस मार्केटमध्ये आवक म्हणजे जास्त असते त्यावेळेस निश्चितच सगळ्याचेच रेट कमी येतात.
हं. ओके.
ज्यावेळेस म्हणजे मागणी पुरवठ्याच्या सिद्धांतानुसार बाजार अपडाऊन होत असतात.
हं. हं, हं,
आणि इतर व्हरायट्यांपेक्षा 1-2 रुपयांनी हा पेरू महागत जातो.
हं. हं.
कारण कसं की याची किपिंग क्वालिटी चांगली आहे, याची शायनिंग, याचं साईज, याचा आकार म्हणजे इतर व्हरायट्यांपेक्षा छान.
हं, हं. ओके. हां, हां. बरोबर. काय वाटतं तुम्हाला ह्या वर्षी किती उत्पन्न होऊ शकतं यातून?
ह्या वर्षी आता सुरुवातीला आपला 8 महिन्याचाच बाग आहे हा.
हं, हं.
आता आपला हा पहिला फ्लॅश आला आहे.
हं.
एका झाडावर पाहिले तर आपण 30 ते 35, 40 पेरू आपल्याला दिसतात.
हं, हं, हं,
म्हणजे 6 ते 7 किलो माल आहे.
हं, हं.
म्हणजे एक 25 ते 30 टनापर्यंत आपल्याला सुरुवातीलाच माल मिळतो.
हं, हं. ओके. कितीपर्यंत थोडक्यात एक बजेट कितीपर्यंत होईल इन्कम?
इन्कम म्हणजे आपण जरी म्हणजे याच्यातून 30 टन माल धरला आणि 30 रुपयाचा जरी बाजार आपल्या हातात मिळाला खर्च वजा जाता, तरी 8 ते 9 लाख रुपये आपले सहज होते.
हं. हं. हं, हं, हं. ओके. मग तुम्ही असं म्हणताय की पहिल्या 1-2 वर्षात तुम्ही जेवढा काय खर्च केलाय तेवढा निघून जाईल.
हो, हो, निघून जाणार.
ह्या वर्षभरामध्ये ह्या पेरूला कोणती कोणती महत्त्वाची काळजी घ्यावी लागते आपल्याला, म्हणजे त्याच्याबद्दल थोडक्यात सांगा, म्हणजे हे बाबा शेतकऱ्यांनी बघितलंच पाहिजे.
हां. पेरू शेती करताना सर्वप्रथम म्हणजे आपण पेरूचा म्हणजे अभ्यास करतो ना, त्यामध्ये पेरूला निमॅटोड हा जास्त प्रमाणात येत असतो.
हं, हं, हं.
त्या निमॅटोडची एक तुम्ही काळजी घेतली पाहिजे महत्त्वाची.
हं, हं, हं.
त्यानंतर मिलीबग, तो एक रोग असा असतो की म्हणजे तुमचं फळ खाण्याला ठेवत नाही, तो फळावर अटॅक करतो, झाडावर तर करतोच पण त्याचे दुष्परिणाम फळावर दिसतात.
हं, हं. हं. ओके. हां, हां. हं, हं. हं, हं. हं, हं.
मग ते फळ कोणी मार्केटमध्ये असं घेत नाही.
बरोबर. हां, हां.
ह्या दोन काळजी जर तुम्ही घेतल्या तर मग एवढ्या मोठ्या पेरू शेतीत समस्या नाही आहे.
हं. ओके.
या मेजर समस्या आहे.
हार्वेस्टिंगच्या आधी काय करायची गरज आहे का पेरूसाठी?
हो, हार्वेस्टिंगच्या आधी काय करण्याची गरज नाही आहे.
हां.
हे फम पिशवी बसवताना तुमचं एक बुरशीनाशक कीटकनाशकचा हात गेला पाहिजे.
ओके. किती दिवस आधी का असं काही नाही?
एक 2-4 दिवस आधी.
आणि नंतर फोम पिशवी बसवायची.
हो, त्याचं म्हणजे वातावरणानुसार त्याचे 8 ते 10 दिवस रिझल्ट टिकून राहतात.
ह्याला किती खर्च येतो बरं फोम पिशवीला?
ह्या फम पिशवीला म्हणजे फम आणि पिशवी आणि मजुरी हे सगळं बसवण्याला 1.5 ते 2 रुपये खर्च आहे एका पेरू पाठीमागे.
हं. हं. ओके. एका एका पेरूला.
हो.
तुम्हाला आता हे किती पिशव्या बसवल्या असेल तुम्ही?
आता आपल्या आहे ना 15,000 फम बसले.
हं. हां का? हे ह्याला जास्त मजुराची गरज आहे का बरं ह्या शेतीला, काय वाटतं तुम्हाला?
याला फम बसवण्यासाठी मजुराची गरज आहे, इतर वेळेस नाही एवढी गरज.
हां. बाकी हार्वेस्टिंग करताना काय काळजी घ्यावी लागते?
हा, हार्वेस्टिंग करताना म्हणजे एक साईजचा माल म्हणजे परिपक्व माल काढणे, व्यवस्थित हाताळणी करणे, लांबच्या बाजारपेठेत पाठवायचं तर त्याची प्रतवारी करणे, ह्या गोष्टी करावंच लागतील.
हं, ओके. हं, हं. ह्याचं मार्केट कुठे मिळतं का डायरेक्ट व्यापारी इथे येऊन घेऊन जाऊ शकतात काय?
मार्केट म्हणजे पुणे, मुंबई मोठाले मार्केट आहे, सुरत आहे.
हं, हं.
आणि व्यापाऱ्यांचं जर तुमचं कॉन्टॅक्ट चांगला असेल, तुम्ही हे करू शकत असाल तर ते होऊन जाईल.
हं. हं. ओके, म्हणजे व्यापारी इथनं येऊन घेऊन जाऊ शकताय.
हां, तुमच्या याच्यावरती तुम्ही कसं लोकांपर्यंत पोहोचताय, माल कोणत्या क्वालिटीचा देताय.
ओके. आता तुम्ही आता थोडक्यात एक आंतरपिकाबद्दल बोलूया. तुम्ही ह्यात आंब्याचं पण हे लावलंय, तर हे का लावलं बरं?
हो.
आंबेच का लावले? दुसरं येऊ शकत नाही का दुसरं आणखी कुठलं रोप किंवा पीक याच्यामध्ये?
पेरू शेतीमध्ये तसं तर दुसरं पीक शक्य नाही आहे, पण ही नॅनो टेक्नॉलॉजी असल्यामुळं आपण आंब्याचं पीक घेतलं, हा आंबा याच्यामध्ये चालून गेला.
हं. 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 हं.
तर हा आंबा म्हणजे हाही वर्षातून 2 वेळा येणारा आंबा आहे.
हं, हं.
आणि आपण ज्यावेळेस पेरूला खत औषधं देतो तीच आंब्याला जातात, म्हणजे ते आंतरपीक आपलं बोनसमध्ये मिळते.
हं. ओके.
या दृष्टीने नवीन टेक्नॉलॉजीचा म्हणून आपण त्याचाही स्वीकार करून लावला.
आंब्याच्या व्हरायटीबद्दल सांगा, ही कुठली व्हरायटी आणि याचं उत्पन्न कसं मिळतंय, किती वर्षांनी मिळतंय?
हा जपानी जैन आंबा म्हणून आहे.
ओके.
हां.
ही व्हरायटी 1.5 ते 2 वर्षानंतर चालू होणार.
हां, हां.
मग ह्याच्यानंतर म्हणजे मॅच्युअर झाड झाल्याच्या नंतर यालाही पेरूसारखी स्टेप बाय स्टेप कटिंग असते.
हं. ओके. हं, हं. ओके. हां.
हा उलट्या छत्रीसारखा वाढत जातो.
हं, हं.
हाही आंबा तुम्हाला मॅच्युअर झाल्याच्या नंतर वर्षाला 20 किलो फळ देणार.
हं. आता ज्याला नवीन पेरू शेती करायची आहे बाबा, तर त्यांना काय सांगाल तुम्ही थोडक्यात?
त्यांना एवढंच सांगू शकतो की आम्ही जसं अभ्यासपूर्वक लावलं तसं तुम्ही पिकाचा आणि मार्केटचा अभ्यास करून ही शेती करावी.
हं. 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 ओके. फायद्याची आहे?
फायद्याची तर नक्कीच आहे, अजून आपण त्यातून फायदा घेतलेला नाही, पण फायदा दिसला म्हणून आपण त्याची लागवड केली.
हां. ओके. नाही, नाही, ज्याला नवीन शेती करायची बाबा, जो नवीन, आता बरेच लोक सध्या नवीन शेतीकडे वळत आहेत आणि बरेच वेगवेगळे ऑप्शन ते शोधतायत, मग त्या सगळ्यांपेक्षा हा पेरूचा ऑप्शन बेटर का आहे याच्याबद्दल एक सांगा लास्ट.
हां हां. पेरूचा ऑप्शन म्हणजे तेच तुम्हाला सुरुवातीला मी सांगितलं की कमी वेळात उत्पन्न देणारं पीक.
हं, हं.
याचा रोपाचा जर खर्च 10 वर्षाचा काढला तर एक रोप आपल्याला 10 रुपयालाच पडते.
हं. ओके.
म्हणजे याचं लाईफ जर आपण 9 वर्ष पकडलं, 90 रुपयाचं रोप आहे, या वर्षीचा खर्च पाहता 10 रुपयालाच रोप पडलं.
हं, हं, हं. हं. हं, हं, हं. बरोबर.
मग 9 वर्षाचा हिशोब केला तर 10 रुपयाच्या हिशोबाने रोप पडतं.
हां, हां, हां.
म्हणजे रोपाचाही तितकासा खर्च वाटत नाही आणि टनामध्ये ॲव्हरेज उत्पन्न निघतं.
बरोबर. हां, हां, हां. मिळते. हां, हां, हां. हं.
आणि ही व्हरायटी म्हणजे ऑड सीझन आहे थोडक्यात.
ओके. हां, हां.
इथं याला Stop and Go पद्धत आहे.
हं.
म्हणजे आपल्याला वाटलं की आता मार्केट पुढं 2 महिने राहणार नाही, तर आपण याची छाटणी थांबवू शकतो.
हं. हं.
ही थांबवली आणि त्याच्यानंतर आपल्याला वाटलं मार्केट थोडासा भाव वाढतील, इतर व्हरायट्यांचे वाण निघून गेले, आपण त्याला छाटणी घेऊन माल चालू करून घेऊ शकतो.
हां, हां. हं. हं.
त्याच्यामुळं आम्ही ह्या व्हरायटीची निवड केली आणि म्हणजे कमी वेळात जास्त उत्पन्न देणारं पीक आम्हाला जाणवलं.
हं. तू पेरू खाल्लास का?
हो.
कसा लागतोय पेरू?
छान.
छान आहे?
चवीला अतिशय छान आहे हा पेरू.
तुम्हाला काय वाटतं की तुम्ही पारंपरिक शेती सोडून ही नवीन एक ट्रायल घेतली आहे, ही सक्सेसफुल होईल का? काय वाटतं तुम्हाला, तुमचं काय मत
होईल ना, नक्कीच होईल.
आहे? काय कारण असू शकतं का, कशामुळे वाटतं की सक्सेसफुल होणार आमची शेती?
कारण पारंपरिक शेतीत आता म्हणावं तसं उत्पन्न नाही, बाजारभाव नाही आणि मग आधुनिक जर वळायचा विचार केला तर ही शेती परवडण्याजोगी आहे असा अनुभव आलेला आहे.
हां. हं. हं. ओके. ओके. नाही, नाही, पण आता नवीन शेती करायची म्हणलं की खर्च जास्त येतो.
हो, बरं.
नाही, थोडक्यात सांगायचं झालं तर काय होतं, तरकारी शेती ही निसर्गावर आधारित, ही शेती निसर्गावरच आहे, परंतु याला आहे ना शाश्वत उत्पन्न आहे.
हं. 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 ओके.
तुमचा एक बहार गेला तर दुसरा बहार येऊ शकतो, म्हणजे आपण त्या बहाराचं उत्पन्न घेऊ शकतो.
हं. बरोबर. हां, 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 हां.
तसं बाकीची आपण कांदे, टोमॅटो यासारखी शेती ही म्हणजे निसर्गावर बऱ्यापैकी आधारित आहे.
एकदा लावलं की हार्वेस्टिंग झालं की हां. हं. बरोबर. हं.
निसर्गाने तारलं तर ती चांगल्या प्रकारे येते.
हं.
पुन्हा मार्केटमध्ये गेलं तुम्ही वन टाईम बाजार असेल तर घेऊ शकता, नसेल तर तुम्हाला पुन्हा दुसरं.
हं. वन टाईमच हा हार्वेस्टिंग करू. हां. वाय, हां, हां, बरोबर.
तसं याचं एक वर्ष बाजार नाही भेटला तर पुढच्या वर्षी भेटेल आणि एका फ्लॅशला नाही भेटला तर पुढच्या फ्लॅशला भेटेल.
पुढच्या वर्षी मिळेल, बरोबर.
म्हणजे हे शाश्वत उत्पन्न आहे.
हं. बरोबर.
शाश्वत होत.
म्हणजे तुम्हाला काही ना काही शेतकऱ्याला उत्पन्न येणारच आहे.
हं.
जे की काही शेतकरी आता तुम्ही पाहता की वंचित राहतात उत्पन्नापासून एखाद्या वर्ष नाहीच एखाद्या शेतीतून, म्हणजे तुम्ही आलटून पालटून जरी माल केले म्हणजे नगदी पिकांचे तरकारीचे, तर ते म्हणजे उत्पन्न मागं पुढं होतच.
<clears throat> हं. बरोबर. हां, हां, राईट. हं. हं. हं, हं, हं.
तसं याचं म्हणजे हे पेरू शेती म्हणा किंवा कोणतीही फळशेती म्हणा की तुम्हाला काही ना काही उत्पन्न हे मिळणारच आहे.
हं, हं. बरोबर.
मोठ्या प्रमाणात जर नैसर्गिक हानी झाली तर ती तुम्ही टाळूच शकत नाही कोणी, म्हणजे कोणताच शेतकरी टाळू शकत नाही.
हं. ओके. हां, हां. ते बरोबर. हां.
पण एक शाश्वत उत्पन्नाच्या दृष्टीने आपण वाटचाल करू शकतो याच्यात.
जुने शेतकरी आहेत, आता तुम्ही बऱ्याच दिवसापासून शेती करताय, तर जुन्या शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगाल की का नवीन शेती केली पाहिजे?
हो. आता तसा जर विचार केला ना, तर जुन्या शेतीत आता तथ्यच नाही राहिलं.
हां. हां. हं.
कारण पहिली गोष्ट नैसर्गिक आपत्ती,
बरोबर. हां, ते आता वातावरण कोणाच्या हातात राहिलं नाही.
दुसरी गोष्ट बाजारभाव आणि तिसरी गोष्ट म्हणजे हे वाढलेल्या खतांच्या किमती, औषधाच्या किमती, मजुराच्या किमती.
हं. हं. हं, हं, हं. हं.
त्यामुळं ती शेती आता आहे ना परवडण्याजोगी राहिलेलीच नाही.
हं, हं.
त्यामुळं आता आधुनिक ते वळलं ना, निदान फुल ना फुलाची पाकळी तरी मिळेल ना.
हं. तर मिळेल. हं, हं. बरोबर.
असं.
धन्यवाद, धन्यवाद सर, धन्यवाद.
धन्यवाद. नमस्कार.
तुम्ही खूप छान माहिती दिली. तर मित्रांनो, ह्या पेरू शेतीबद्दल जर तुम्हाला काही शंका असेल, जर तुमच्या काही मनात प्रश्न असतील की कशी करायची, कुठलं रोप निवडायचं, कुठून आणायचं, कुठलं खत फवारणी करायची, तरी पूर्ण डिटेल जर तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर ह्या शेतकरी बांधवांचा नंबर मी खाली व्हिडिओ खाली देणार आहे. काही शंका असेल तर नक्की त्यांना कॉन्टॅक्ट करा, तुमच्या प्रश्नाचं तुम्हाला नक्की उत्तर मिळणार आहे. धन्यवाद सर.
धन्यवाद.
तर मित्रांनो, जर चॅनलवर नवीन असाल, आणखी आपला चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर मला सपोर्ट करण्यासाठी आपला फिटलाईफ मराठी यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.